अशोक दादा नमस्कार, स्वागत आहे लाईव्ह वर. झाला का चहा अशोक दादा? धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल.
लाईट
आहे का चालू? अरे फॅन लागला.
आपल्या इकडचं
हा.
आपल्या इथं बटन.
नाही ना, आपला लागला लागला लागला.
नाही नाही.
लागला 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 लागला.
लागला का?
लागला होता.
झाला.
बोला अशोक दादा, झालं का जेवण? चहा नाश्ता झाला का? कमेंट करा.
हा?
YouTube live.
डब्बा डब्बा डब्बा. चहा खूप गोड होता.
नव्हता एवढा गोड. एवढा गोड नव्हता.
नाही, मला गोड लागला. ते बिस्किट बरोबर खाल्ला ना. ते एखादा डबा सांडला बिचारा.
ट्रेनमध्ये आहे दादा, ट्रेनमध्ये पूर्णा जंक्शनला आहे. हे बघा, दाखवतो तुम्हाला. दिसला का दादा? अशोक दादा. स्लो चालतो ट्रेन.
स्लो आहे. नाही, ती गाडी जेव्हा चालेल ना तेव्हा तो फास्ट.
कमेंट करा अशोक दादा. ट्रेनमध्येच आहे दादा.
नमस्कार दादा, नमस्कार. अश्विनी ताई, स्वागत आहे लाईव्हला. कशा आहात अश्विनी ताई? झाला का चहा, नाश्ता, जेवण? बोला अश्विनी ताई. श्री स्वामी समर्थ. लाईक डन, धन्यवाद.
चाय गरम चाय. चाय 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 चाय.
इंजन आहे, इंजन.
इकडे लागेल ना पुढे?
तिकडे लागेल.
पुढे मागे.
तिकडून काढलं ते. इकडे.
लाल एक्सप्रेस येतोय.
नाही, हे ट्रेन आहे, ट्रेन आहे ते. कमेंट करा.
हे दोन रूट आहेत, एक इकडे नाशिक रोड.
ट्रेनमध्ये चांगल्यापैकी सुविधा आहेत असं वाटतंय दादा. हो अशोक दादा, बघायचं का तुम्हाला? हे बघा, पूर्ण ट्रेन रिकामी आहे बघा. वरती पण झोपू शकतो आपण, एक माणूस आरामात.
बॉटल पाणी.
वरती
हा पाणी का बॉटल है, पाणी बॉटल पाणी.
एकच वस्तू झोपवेल वरती.
आरामसे पण हे लागेल
तोच तो नाही. हा, बोला.
पाणी बॉटल है फ्रूटी, पाणी फ्रुटी, पाणी बॉटल, पाणी बॉटल है फ्रुटी, पाणी बॉटल, पाणी बॉटल.
तुम्ही आहेत का ग्रुपमध्ये सेमच्या?
हा आहे ना.
मला तर एखादा नाश्ता वगैरे करून गेले का दादा? हो, नाश्ता झालाय आताच, चहा नाश्ता. रात्रीच निघालो आहे, आता पोहोचणार आहे थोड्या वेळाने. तुमचा झाला का चहा नाश्ता? अश्विनी ताई बोला.
त्यांनी असं मागे टाकलं हे असं.
नाही नाही, ते राज्यस्तरीय.
असे.
कमेंट करा अशोक दादा.
हे बघा. तुम्हाला पाहतो.
चहा झाला आहे, नाश्ता बाकी आहे. ओके ओके अशोक दादा. कोणता? तृप्तीताई स्वागत आहे. अनिल दादा, चहा नाश्ता झाला का? हो तृप्तीताई, स्वागत आहे लाईव्हवर. तुमचा झाला का चहा नाश्ता? धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल. शुभ सकाळ सर्वांना. तृप्तीताई शुभ सकाळ. बोला. अशोक दादा चहा घेतला का? तृप्तीताई म्हणतात हो दादा. ओके तृप्तीताई, धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल. अशोक दादा धन्यवाद. तुम्हाला पण नमस्कार. चहा झाला आहे का म्हणतात अशोक दादा. 2 नंबर लाईक डन. धन्यवाद तृप्तीताई. 2 नंबर लाईक डन करूया.
विचार करून घ्यायला लागेल कोणतं घ्यायचं म्हणजे.
नाही इथं चालला, इथं चालला.
हां.
हा प्रोजेक्ट आहे.
अच्छा.
7 मजली बिल्डिंग आहे.
हां. दादा ड्युटीला जात आहेत का? नाही ताई, इकडे हिंगोलीला जात आहे, कॉन्फरन्सला जात आहे हिंगोलीला. पूर्णाला पोहोचलो आहे आता. ट्रेन पूर्णा जंक्शनला पोहोचले आहे, आता हिंगोलीला जाईल. हे बघा ट्रेन दाखवतो तुम्हाला. हे बघा. शुभ सकाळ पाटील ताई, स्वागत आहे. पूजा ताई स्वागत आहे. नमस्कार दादा. नमस्कार पाटील ताई, कुठे चालले आहे? कॉन्फरन्सला चाललो आहे, कॉन्फरन्स हिंगोलीला. धन्यवाद पूजा ताई. झाला का चहा नाश्ता? पाटील ताई चहा नाश्ता झाला का? स्वागत आहे लाईव्हवर. परभणी हिंगोली का? हो, परभणी हिंगोली.
चालले का?
आता पूर्णाला आहे. स्टिकरसाठी धन्यवाद पूजाताई, सपोर्टिंग करण्यासाठी धन्यवाद. तृप्तीताई धन्यवाद. पाटील ताई बोला, झाला का चहा नाश्ता? कशा चहा झाला आहे का? हो, चहा झाला आहे. मधुताई आलेले आहेत. हॅलो हॅलो मधुताई, स्वागत आहे लाईव्हवर. झाला का चहा नाश्ता मधुताई? बघा पूर्ण स्टेशन तुम्हाला दाखवतो मी आता. स्टिकर पाठवल्याबद्दल धन्यवाद.
त्या दिवशी दोन चार घेतले तर भेटलेच खायला. दोन चार चांगले असते.
हो, जवळ आहे हिंगोली. हो, आता इथून 1 तास बाकी आहे हिंगोलीला जायला. पूजाताई धन्यवाद सपोर्टिंग कमेंटसाठी. पूजाताई स्वयंपाक झाला का? तृप्तीताई म्हणतायत. तृप्तीताई तुम्ही कुठून आहेत? परभणी हिंगोलीकडून आहेत का? पाटील ताई आहेत का? कमेंट करा. आणखीन गाडी तर जास्त आहे का दादा? आणखीन गाडीत तर जात आहेत का दादा? हो गजानन दादा, कॉन्फरन्स आहे, कॉन्फरन्सला जात आहे. अहमदनगर जिल्हा. ओके ओके, हो तुम्ही सांगितलं होतं. लाईक डन गजानन दादा, धन्यवाद. लाईक डन केल्याबद्दल धन्यवाद.
झाला का चहा नाश्ता गजानन दादा? अन्नपूर्णा आपल्या तृप्तीताई, पूजाताई, पाटीलताई, बोला सर्वांनी. नमस्ते दादा. मंगलताई आलेले आहेत. मंगलताई, स्वागत आहे लाईव्हवर. मंगलताई, झाला का चहा नाश्ता? Good morning, good morning. मंगलताई, जेवण झाले आहे. ओके गजानन दादा. लाईक केला आहे, धन्यवाद मंगलताई, धन्यवाद. मंगलाताई नमस्कार म्हणतात तृप्तीताई तुम्हाला. पूजाताई आहेत का? कमेंट करा. हो, झाला चहा नाश्ता. ओके मंगलताई, सांगितल्याबद्दल धन्यवाद. गजानन दादा बोला. गजानन दादा, जेवण झाले आहे का? आता कुठे आहे गाडी? पूर्णा जंक्शन, पूर्णा जंक्शनला आहे. आरतीताई नमस्ते. अन्नपूर्णाताई आहेत त्या. तृप्तीताई धन्यवाद. तृप्तीताई, स्टिकर पाठवल्याबद्दल धन्यवाद. धन्यवाद. इमोजी पाठवल्याबद्दल धन्यवाद. अन्नपूर्णाताई नमस्कार म्हणतात तुम्हाला गजानन दादा. टीचर ताई नमस्कार म्हणतायत गजानन दादा. टीचर ताई नाही, त्या दुसऱ्या ताई आहेत. मंगलाताई, मंगलताई दुसऱ्या आहेत या. तृप्तीताई, इमोजी पाठवल्याबद्दल धन्यवाद. मधुताई बोला. मधुताई, झाला का चहा नाश्ता? स्टिकर पाठवल्याबद्दल धन्यवाद तृप्तीताई. मंगलताई धन्यवाद इमोजी पाठवल्याबद्दल. गजानन दादा म्हणतात हो का? हो. हे मंगल घोडेकर ताई आहेत आणि त्या थोरले ताई आहेत, मंगल थोरले ताई, औरंगाबाद संभाजीनगरच्या आणि हे अहमदनगरच्या आहेत बहुतेक मंगलताई.
नाश्ता झाला. ओके मधुताई, धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल. तृप्तीताई धन्यवाद, इमोजी पाठवल्याबद्दल धन्यवाद.
त्याची पावती फाडली का ती गॅसची?
त्याच आहेत ना? नाही नाही, वेगळ्या आहेत त्या,
राजा.
वेगळ्या आहेत. यांचं दुकान आहे, शॉप आहे यांचं. तृप्तीताई धन्यवाद इमोजी पाठवल्याबद्दल.
रोज जातो ना नांदेडला?
तृप्तीताई, मंगलताईंना सपोर्ट केला आहे का तुम्ही?
खरं का? त्याला
मंगलताईंना सपोर्ट केला नसेल तर सपोर्ट करा, ब्लू घ्या, सपोर्ट करा. संगीताताई नमस्कार दादा. नमस्कार संगीताताई, स्वागत आहे लाईव्हवर. शुभ सकाळ, गुड मॉर्निंग. झाला का चहा नाश्ता? कमेंट करून सांगा. डीपी तर तसेच दिसते. हो, डीपी तसेच दिसते.
पर्ची घेतली का?
तृप्तीताई इमोजी पाठवत आहेत, धन्यवाद. संगीताताई बोला. तृप्तीताई ब्लू देऊ का?
काय होतं का ट्रान्सफर?
मंगलवाडेकर, श्रीगोंदा तालुका, बेलवंडी गाव. बघा, मंगलताईने पूर्ण ॲड्रेस दिलेला आहे तुम्हाला.
ट्रान्सफर होते कोणाची?
गजानन दादा
कोणाची?
मी पण करते, घेऊन द्या मला. कोणतं काय म्हणतात मनीषाताई, मधुताई, संगीताताई बोला. ब्लू करा, शोधतो सगळ्यांचा, शोध घेतो सगळ्यांचा. ओके, लाईक डन दादा, धन्यवाद. संगीताताई कुठे आहेत? घरी आले का? लाईक डन, धन्यवाद. गजानन दादा नमस्कार म्हणतायत. संगीताताई, संगीताताई नमस्कार म्हणतात. ताई, संगीताताई म्हणतात सर्वांना नमस्कार, शुभ सकाळ सर्वांना. संगीताताई म्हणतायत. अन्नपूर्णाताई नमस्कार म्हणतात. संगीताताई, मंगलताई सपोर्टिंग कमेंट करत आहेत. तृप्तीताई सपोर्टिंग कमेंट करतायत, धन्यवाद. तृप्तीताई म्हणतात ऑन. ओके तृप्तीताई. मधुताई, मधुताईंना सपोर्ट करा सर्वांनी. मंगलताई, मधुताईंना सपोर्ट करा. ताई आहेत का? तृप्तीताई, मधुताईंना सपोर्ट करा. संगीताताई, गजानन दादा, सर्वांनी तृप्तीताईंना सपोर्ट करा. काढून घ्या दादा.
मधुताईंना सपोर्ट करा. मनीषा मोटिवेटेड व्हिडिओ मंगलताई आहेत का? कमेंट करा. मधुताई नमस्ते. मधुताईला सपोर्ट करा. मंगलताई. मधुताई बोला. हॅलो दीदी म्हणतात मधुताई.
काय काय तुम्ही?
आलो फिरून मी. कमेंट टाका व्हिडिओ. मधुताई म्हणतायत. गजानन दादा म्हणतात घ्या काढून. ओके गजानन दादा. कुठे जात आहे दादा? हिंगोलीला जात आहे. हिंगोलीला कॉन्फरन्स आहे, कॉन्फरन्स मीटिंग आहे. संभाजीनगरवरून चालू सकाळी ट्रेन देवगिरी पूर्णाला उतरलो, आता हिंगोलीला जात आहे. मधुताईंना सपोर्ट करा. संगीताताई. गजानन दादा ब्लू काढून घेतलेला आहे बघा, चेक करा. गजानन दादा सपोर्ट केला आहे. तीन शॉर्ट व्हिडिओ पाहून चेक करा. ओके दादा, काळजी घ्या. गजानन दादांना, मधुताईंना, तृप्तीताईंना सपोर्ट करा. संगीताताई. ओके दादा, काळजी घ्या. संगीताताई म्हणताय. ओके संगीताताई. मंगलाताई आहेत का? सपोर्ट करते. मंगलताईंना व्हिडिओवर कमेंट करून ठेवा, करतील रिटर्न तुम्हाला. ओके दादा. मंगलताईंना पण सपोर्ट करा. संगीताताई, संगीताताई सपोर्ट करते. तृप्तीताई म्हणतायत. मधुताईंना सपोर्ट करा सगळ्यांनी. अन्नपूर्णाताई सब केले आहे, केले आहे माझ्याकडे. ओके ओके, त्यांना केलं आहे का? मधुताईंना सब करा. मनीषा motivated video. मंगल गोडेकर ताईंना.
घरी लावलाय का?
हा?
फोन घरी लावलाय.
केले सब दादा, व्हिडिओ काढून घ्या. हॅपी जर्नी दादा. ओके संगीताताई, हॅपी जर्नी.
हा, हे बघा.
युट्यूब काढला ना?
हा.
युट्यूब लावला ना? ट्रेनमध्ये आहे मीनाक्षी ताई, योगिता ताई, चेक करा. आपण तुम्ही सपोर्ट केला आहे ताई. योगिता ताई नमस्कार म्हणतायत. मीनाक्षी ताई ताई आहेत का? ताई म्हणतायत. कमेंट करा सर्वांनी. ताई आहे काम तुमचा चहा झाला का? नाश्ता झाला का? मीनाक्षी ताई, वैशाली ताई आलेले आहे. अनिल भाऊ नमस्कार. नमस्कार वैशाली ताई, स्वागत आहे लाईव्हवर. ओके, तृप्ती ताई मी पाडून घेतला आहे. ताई, चहा झाला, नाश्ता झाला. वैशाली ताई म्हणताय चहा झाला, नाश्ता झाला. ताई कामावर आहे. तुमचा झाला का चहा नाश्ता? कुठे चालले आहेत? आवाज येत नाही. आवाज येत नाही का? आता येतो का आवाज? एक मिनिट. आता येतो का आवाज? तृप्तीताई, हो ताई, कुठे चालले आहे? हिंगोलीला. बाय सर्वांना, शुभ दिवस. धन्यवाद तृप्तीताई, धन्यवाद लाईव्हवर आल्याबद्दल. कमेंट करा सर्वांनी. अनुपमाताई नमस्कार म्हणतात. वैशालीताई तुम्हाला बोलतात तुम्हाला. कमेंट करा.
माझ्या याला नाही आला अजून.
हो.
माझ्या याला झालं नाही चार्जिंग.
नाही, चालू असेल.
1% पण नाही वाढलं.
नाही. हे लागेल का इथे?
नाही नाही लागत. 79ला 79 सर.
म्हणजे याचा अर्थ ते एकमेकाचं पेन वापरत नाही असं वाटतं.
का?
एकमेकाचं हे.
ही पिन चालत नसेल.
हा.